नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
धावत्या ट्रेनमध्ये तब्बल 56 लाख रुपयांचे दागिने लंपास, आरपीएफ अधिकाऱ्यांनी आरोपीला ठोकल्या बेड्या. नाशिक जिल्ह्यात ट्रेनमध्ये एका प्रवाशाच्या बॅगमधून लाखो रुपये दागिने लंपास करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. नाशिकच्या रेल्वे सुरक्षा दल आरपीएफकडून या चोरीच्या प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात आल्याची माहिती समोर आली. पोलिसांच्या माहितीनुसार राधे रज्जू बिसोने अशी आरोपींची ओळख समोर आली असून त्याने चोरी केलेले सोने आणि चांदीच्या दागिने जप्त करण्यात आले आहेत. रिपोर्टनुसार संबंधित घटना शुक्रवारी 10 ऑक्टोबर रोजी मुंबई हावडा एक्सप्रेस ट्रेनमध्ये घडली. या ट्रेनमधून प्रदीप कुमार धर्मपाल सिंग नावाचा प्रवासी प्रवास करत होता. पीडित प्रवाशाकडे दागिन्यांची भरलेली बॅग होती. ट्रेन नाशिकला पोहोचल्यानंतर आरोपीने संधी साधून पीडित तरुणाच्या दागिन्यांची भरलेली बॅग चोरली आणि तिथून फरार होण्याचा प्रयत्न केला. संबंधित तरुणाला आपली दागिन्यांची बॅग चोरी झाल्याचं लक्षात येताच त्याने तातडीने स्थानिक आरपीएफ जवानांना माहिती दिली. तक्रार मिळताच आरपीएफ टीमने लगेच आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. तपासादरम्यान प्रवासी आणि संशयास्पद व्यक्तींची चौकशी करण्यात आली. तसेच ट्रेनमध्ये आत्तासुद्धा शोध घेण्यात आला. दरम्यान तपास पथकाला राधे गज्जू बिसोने नावाच्या तरुणावर संशय आहे. अगदी संशयास्पद पद्धतीने आरोपी आपली बॅग सांभाळताना दिसला. उपस्थित अधिकाऱ्यांनी आरोपीच्या सामानाची झडती घेतली असता त्यात पीडित प्रदीप कुमार यांची चोरी झालेली दागिन्यांची बॅग आढळली. आरपीएफने दिलेल्या माहितीनुसार आरोपीकडून जप्त करण्यात आलेल्या बॅगांमध्ये आरपीएफने दिलेल्या माहितीनुसार आरोपीकडून जप्त करण्यात आलेल्या बॅगमध्ये 50 तोळ्यांपेक्षा अधिक सोने आणि चांदीचे दागिने सापडले. या दागिन्यांची किंमत जवळपास 56.68 लाख रुपये असल्याची माहिती आहे. हे दागिने पीडित प्रवाशाकडे सोपवण्यात आले असून आरोपीला पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यात आले. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असल्याचं सांगितलं जाते. रेल्वे सुरक्षा दलाने प्रवाशांना त्यांच्या मौल्यवान वस्तूंची विशेष काळजी घेण्याचं आणि कोणत्याही संशयास्पद हालचालींची माहिती रेल्वे पोलीस किंवा आरपीएफला त्वरित देण्याचं आवाहन केलं.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.